सांगणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, संत सावित्रीमाई, माता रमाई, माता जिजाई यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करून आज तुमचे आमचे सर्वांचे लाडके दैवत, आंबेगाव तालुक्याचे नव्हे तर या राज्याच्या विकासाचे शिल्पकार. विकास काय असतो तर शाश्वत विकासाचं दुसरं नाव जर कोणी मला जर विचारलं तर मी छाती ठोकपणे सांगेल की आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब.
वळसे पाटील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे कार्यसम्राट माजी खासदार, म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, आमच्या राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुहासजी गरुड, त्याचप्रमाणे bhimashankar सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी बेंडे पाटील, त्याचप्रमाणे कैलासभाऊ काळे, गौतमरावजी रोकडे, सचिव प्रकाशजी सोनवणे, प्रकाश वाघमारे, आम्हाला नेहमी सातत्याने शाबासकीची थाप देणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय प्रकाशजी घोलप साहेब, त्याप्रमाणे सहकारी आणि आम्हाला लढ मानणारे आदरणीय अरुणभाऊ गिरे आणि आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून ज्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं ते या विभागाचे युवा नेते आदरणीय अमोलजी अंकुश, विठ्ठलदादा टिंगरे, गौतमरावजी रोकडे, खंडूशेठ थोरात, रमाकांत जाधव, एकनाथजी वाव्हळ, मनोजजी थोरात. जय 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 भीम, जय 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 भीम, धन्यवाद. आणि ही संघटना कायम टिकवण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी कायम उभं राहण्याची आपली भूमिका असणार आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांना मी दैवत मानतो. याचं मुख्य कारण असं आहे की आदरणीय वळसे पाटलांनी जे या राज्यामध्ये निर्णय घेतलेले आहेत ते तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणार आहे. एकच निर्णय सांगतो, मी नेहमी सांगत असतो की आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी खाजगी कॉलेजमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्याला लाखो रुपये डोनेशन द्यावं लागायचं, परंतु आपली परिस्थिती नसताना आपल्याला इच्छा असून सुद्धा शिक्षण घेता येत नव्हतं. ज्यावेळेस साहेब राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री झाले, त्यांनी रस्ते दिले, लाईट दिली, आरोग्याच्या सुविधा दिल्या, शिक्षण दिलं, दलित वस्तीचा सगळा निधी, मला वाटतं गरुड साहेब आमच्या तालुक्यात 4-4 5-5 कोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास निधी आमच्या साहेबांनी दिलेला आहे. आमच्या सगळ्या दलित वस्त्या चकाचक झालेल्या आहेत. आमच्या दलित वस्त्यांमध्ये कॉन्क्रिटीकरण आहे. मी अभिमानाने सांगतोय, गौतम खरात फक्त एका छोट्या गावातला आहे, 112 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये राहणारा मी आहे, परंतु माझ्या गावाला 2 कोटीचा रस्ता दिला आहे, माझ्या गावाला 1.5 कोटीची संरक्षण भिंत दिली. आदरणीय साहेबांनी कधी लोकसंख्येचा विचार केला नाही, आदरणीय साहेबांनी कधी मतांचा विचार केला नाही, आदरणीय साहेबांनी फक्त विकास आणि विकास केलेला आहे. आणि ज्यावेळेस उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री झाले त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या मनामधली इच्छा जी होती की माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं, माझ्या मुलानं इंजिनियर व्हावं, परंतु ते होता येत नव्हतं. माझी मुलगी तिथं बसलेली आहे, DY पाटीलला MBBS करते, डॉक्टर आहे आणि ती फक्त आदरणीय वळसे पाटील साहेबांमुळे आहे. आणि मला सार्थ अभिमान आहे की एका झोपडीतला माणूस डॉक्टर होऊ शकतो, एका वाजंत्र्याचा मुलगा इंजिनियर होऊ शकतो, एका मजुराचा मुलगा जर वकील होऊ शकतो, ही किमया जर कोणी महाराष्ट्रात केली असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलेली आहे.